नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. महाविकास आघाडीच्या सत्ता काळामध्ये म्हणजे Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना शिवसेनेमध्ये फुटीची प्रक्रिया सुरू झाली आणि ही प्रक्रिया आजतागायत थांबताना दिसत नाहीये. पक्षप्रमुख म्हणून Uddhav Thackeray यांनी ही गळती रोखण्यासाठी नेमकं काय केलं, खरं तर काय नाही केलं असा प्रश्न विचारायला हवा. Uddhav Thackeray यांनी बाहेर पडलेल्यांवर ठपका ठेवला, त्यांच्यावर टीकेचे शेणगोळे फेकले, गद्दार, खोके, घाण, मुर्दे, मिंधे अशा नवनव्या शेलक्या शब्दांचा वापर केला. परंतु इतका आटापिटा करून सुद्धा ही गद्दारी थांबताना दिसत नाही, गळती बंद होताना दिसत नाहीये. रोज नवे नवे गद्दार पक्षातून बाहेर पडतायत आणि लोकांना आता प्रश्न पडू लागलेला आहे की शिवसेनेमध्ये नेमके गद्दार आहेत तरी किती. Uddhav Thackeray यांच्या समस्याच लक्षात येत नाहीये. दोष गळणाऱ्या पाण्याचा नाहीये, फुटलेल्या मडक्याचा आहे. पक्षफुटीच्या घटनांवर जर आपण एक नजर टाकली तर आपल्या लक्षात येईल की सत्तेवर असलेले पक्ष विरोधी पक्षांमध्ये फूट पाडतात आणि त्या पक्षांचे आमदार आपल्या बाजूला वळवतात. हे जास्त प्रमाणात घडताना दिसतं. शिवसेनेबाबत मात्र वेगळंच काहीतरी घडलेलं आहे. मविआची सत्ता असताना, Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना शिवसेना फुटली, चाळीस आमदार बाजूला गेले. आता ताजी पडलेली फूट, माजी आमदार राजन साळवी आणि सुभाष बने दोघेही कोकणातले माजी आमदार Eknath Shinde यांना सामील झालेले आहेत. आता नव्याने चर्चा होते माजी आमदार वैभव नाईक आणि आमदार भास्कर जाधव यांच्या फुटीची. एखादी घटना जेव्हा आपल्यासमोर घडताना दिसते तेव्हा त्या घटनेच्या मागे प्रचंड मोठा असा घटनाक्रम असतो. राजन साळवी Eknath Shinde यांच्या पक्षामध्ये सामील झालेले आहेत, परंतु त्याच्या मागे एक खूप मोठा घटनाक्रम आहे. दोन हजार तेवीसची घटना आहे. रत्नागिरी रिफायनरीबद्दल शिवसेनेची भूमिका म्हणजे Uddhav Thackeray यांची भूमिका आपल्याला माहितीच आहे. सत्तेवर असताना त्यांनी रत्नागिरी रिफायनरीच्या प्रकल्पाला विरोध केला आणि त्याच्यामुळे नाणारमधून ही रिफायनरी हलवून पर्यायी जागेचा शोध सुरू झाला. आणि मुख्यमंत्री असताना Uddhav Thackeray यांनी केंद्र सरकारला पत्र पाठवून बारसूची जागा सुचवली होती. जेव्हा नाणारऐवजी बारसूमध्ये ही रिफायनरी हलवण्यात येणार अशा प्रकारची चर्चा सुरू झाली तेव्हा बारसूच्या लोकांनी विरोध सुरू केला आणि Uddhav Thackeray यांनी पुन्हा एकदा घुमजाव करत बारसूमध्ये होणाऱ्या रिफायनरीच्या प्रकल्पाला पुन्हा एकदा विरोध केला. तेव्हा राजन साळवी यांनी एक सडेतोड मत व्यक्त केलं होतं. त्यांनी म्हटलं होतं की बारसूमध्ये ही रिफायनरी झाली पाहिजे, कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात बेरोजगारी आहे आणि त्याच्यासाठी रिफायनरीचा प्रकल्प कोकणासाठी अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे राजन साळवी यांनी नेमकं काय केलं, त्यांनी Uddhav Thackeray यांच्या भूमिकेच्या नेमकी विपरीत भूमिका मांडली होती आणि तेव्हाच अशी पुसटशी शंका यायला सुरुवात झाली होती की राजन साळवी यांच्या डोक्यामध्ये वेगळंच काहीतरी सुरू आहे. राजन साळवी यांच्या या वेगळ्या भूमिकेनंतर पत्रकारांनी त्यांचा पिच्छा पुरवला. तुम्ही पक्ष सोडणार आहात का, तुम्ही Eknath Shinde यांच्या शिवसेनेमध्ये सामील होणार आहात का, असा प्रश्न त्यांना सातत्याने विचारण्यात येत होता. परंतु राजन साळवी ठामपणे नकार देत होते. ते वारंवार सांगत होते की मी उबाठा शिवसेना आणि Uddhav Thackeray या दोघांना कधीही सोडणार नाही. तुमच्या डोक्यात भले दुसऱ्या पक्षामध्ये सामील होण्याचा विचार सुरू असेल, परंतु तुम्ही ज्या पक्षामध्ये आहात त्या पक्षामध्ये तुम्ही जोपर्यंत आहात तोपर्यंत तुम्हाला पक्षप्रमुखांच्या निष्ठेच्या आणाभाका घ्याव्या लागतात, नाहीतर तुम्हाला तिथे राहणं शक्य नसतं. राजन साळवी यांनी नेमकं तेच केलं. राजन साळवी यांच्या मागे एसीबीचा लकडा लागला होता, त्यांची चौकशी सुरू होती आणि या चौकशीमुळे ते गोत्यात येणार अशी दाट शक्यता दिसत होती. राजन साळवी या चौकशीमुळे पुरते टेकीला आले होते. राजन साळवी Uddhav Thackeray यांच्याकडे मदत मागायला गेले, परंतु Uddhav Thackeray यांनी त्यांना मदत केली नाही. संकटाच्या काळामध्ये पक्षप्रमुख आपल्या पाठीशी उभे राहिले नाहीत अशी भावना राजन साळवी यांच्या मनामध्ये निर्माण झाली. ही तीच भावना होती जी स्थायी समितीचे अध्यक्ष यशवंत जाधव यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती, जेव्हा आयकर खात्याच्या धाडी त्यांच्यावर सातत्याने पडत होत्या. सुमारे तीन साडेतीन वर्षापूर्वी शिवसेनेच्या फुटीपूर्वी स्थायी समितीचे माजी अध्यक्ष यशवंत जाधव यांच्या मागे आयकर खात्याची कारवाई लागली होती. त्यांच्यावर सतत धाडी पडत होत्या आणि तेव्हा यशवंत जाधवसुद्धा मातोश्रीवर गेले होते. त्यांनी Uddhav Thackeray यांच्याकडे मदत मागितली होती, परंतु मदत मिळाली नाही. तुमचे तुम्ही बघून घ्या अशा प्रकारचा पवित्रा Uddhav Thackeray यांनी त्यावेळी घेतला होता. जो अनुभव तीन साडेतीन वर्षापूर्वी यशवंत जाधव यांनी घेतला तोच अनुभव राजन साळवी यांच्या वाट्याला सातत्याने येत होता आणि त्यामुळे राजन साळवी यांनी तेच केलं जे यशवंत जाधव यांनी तीन साडेतीन वर्षापूर्वी केलेलं होतं. कोकणामध्ये हा जो काही राजकीय घटनाक्रम घडताना दिसतोय त्या घटनाक्रमाचा अर्थ केवळ एवढाच आहे की पक्षप्रमुख Uddhav Thackeray अजिबात बदललेले नाही आहेत. पूर्वीसुद्धा कोकणामध्ये काही झालं तर ते विनायक राऊतांकडे पाहायचे, विनायक राऊत जे काही सांगायचे त्याला Uddhav Thackeray मम म्हणायचे. पूर्वीसुद्धा Uddhav Thackeray हेच करत होते, आताही Uddhav Thackeray तेच करतायत. हे जे दोन्ही राऊत आहेत, विनायक राऊत आणि संजय राऊत, ते उबाठा शिवसेना बुडवण्यामध्ये कोणतीही कसर शिल्लक ठेवताना दिसत नाही आहेत. विनायक राऊत हे पक्षाचे सचिव आहेत. Uddhav Thackeray यांच्या ते इतके जवळ का याचं कारण अनेकांना माहीत नसेल. शिवसेनेमध्ये पदं विकण्याची जी प्रथा सुरू आहे ती सुरू करणारी व्यक्ती म्हणजे विनायक राऊत. विनायक राऊत यांनी Uddhav Thackeray यांना पैसे कमवण्याचा एक नवा मार्ग दाखवलेला, म्हणून विनायक राऊत आणि Uddhav Thackeray हे कोकणापुरतं तरी एक घट्ट समीकरण आहे. यशवंत जाधव ते राजन साळवी उबाठा शिवसेनेमध्ये तेच तेच आणि तेच होताना दिसत आहे. Uddhav Thackeray वारंवार सांगत असतात की तुम्हाला देण्यासारखं माझ्याकडे काहीच नाही आहे, माझे हात रिकामे आहेत. जेव्हा एखादा नेता अशा प्रकारची भाषा करतो तेव्हा कार्यकर्ते, पदाधिकारी आणि जनता त्याच्या पाठीशी उभी राहत नाही असं काही नाही आहे. उभी राहते, पण केव्हा? जेव्हा नेता आपलं सर्वस्व उधळून टाकणारा असतो, जेव्हा दुसऱ्याचं ओरबाडून आपल्या तुंबड्या भरणारा नेता असतो आणि तो अशा प्रकारची विधानं करतो तेव्हा जनता, पदाधिकारी आणि कार्यकर्ते अशा भाषेची टिंगल करतात किंवा ती फारशी मनावर घेत नाही. Uddhav Thackeray नावाचा नेता ना आपलं भलं करू शकत ना संघटनेचं, अशी भावना आता शिवसैनिकांच्या मनामध्ये घट्ट होत चाललेली आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा धगधगता वारसा पुढे नेण्याच्या ऐवजी हा माणूस Congress चा हिरवा वारसा पुढे नेत चाललेला आहे. यामुळे सुद्धा अनेकांचा भ्रमनिरास होत चाललेला आहे आणि त्याच्यामुळे इथे गळणाऱ्या पाण्याचा दोष नाही आहे, दोष आहे फुटक्या मडक्याचा.
Shiv Sena फुटल्यानंतर आपण बदललो आहे असा आभास निर्माण करण्यामध्ये Uddhav Thackeray काही काळ तरी यशस्वी झाले होते. मातोश्रीचे ते दरवाजे जे सर्वसामान्य जनतेसाठी, शिवसैनिकांसाठी कायम बंद असायचे, ते शिवसेनेच्या फुटीनंतर काही प्रमाणामध्ये किलकिले झाले. मातोश्रीच्या दारावर येणाऱ्या प्रत्येकाशी Uddhav Thackeray चर्चा करायचे, त्यांना शिवबंधन बांधायचे, त्यांना आदर द्यायचे. या काळामध्ये भाजपच्या द्वेषाने Uddhav Thackeray इतके आंधळे झाले होते की शिवसेना प्रमुखांनी ज्या समाजवाद्यांशी, कम्युनिस्टांशी आयुष्यभर उभा दावा मांडला, अशा सगळ्या मंडळींना Uddhav Thackeray जवळ करू लागले. ज्या ब्रिगेडींचे शिवसेना प्रमुख कधीही तोंड पाहत नव्हते, त्या ब्रिगेडींना सुद्धा Uddhav Thackeray यांनी जवळ केलं आणि त्याच्यामुळे Uddhav Thackeray भाजपच्या पराभवासाठी प्रचंड उत्सुक आहेत असा एक मेसेज या सगळ्या मंडळींमध्ये गेला. निखिल वागळे यांच्यासारखे ज्येष्ठ पत्रकार Uddhav Thackeray यांच्या कच्छपी लागले आणि इतके की त्यांनी चौधरी आणि सरोदे असे दोन नमुने गोळा केले आणि Uddhav Thackeray यांच्याआडी प्रचाराचा धुमधडाका उडवून दिला. स्वतःचं अत्यंत बेताचं असलेलं कर्तृत्व, एक मुखपत्र, जगातील कोणत्याही विषयावर बडबड करण्याची क्षमता असलेला त्या मुखपत्राचा कार्यकारी संपादक आणि ज्याच्याकडे बोट दाखवू त्याच्यावर बेछूट आरोप करू शकणारा तोच प्रवक्ता, गुलछबूंच्या गोतावळ्यात असलेला युवराज, एवढ्या अत्यंत मर्यादित भांडवलावर Uddhav Thackeray सध्या स्वतःचा पक्ष चालवत आहेत. आणि हे सगळं इतकं तुटपुंज आहे की पक्ष नावाच्या मडक्याला पडलेलं भोग बुजवण्याचं सामर्थ्यसुद्धा सध्या Uddhav Thackeray यांच्यामध्ये उरलेलं नाही आहे आणि त्याच्यामुळे कोणालाही किती दोष दिला तरी गळती तर होतच राहणार. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते videographer Ajay Kshirsagar, video editor Vaishnav Dubale. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.